मुक्ताईनगर येथे गोळीबाराने हादरले. गोळीबार व जीवघेण्याचा चाकूने हल्ला, एक जण जखमी तर दोन किरकोळ जखमी. घटनास्थळी DYSP Rajkumar Shinde व पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी भेट देऊन पाहणी केली, तर लवकरच हल्लेखोर अटकेत केले जाईल असे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी सांगितले. याबाबत अधिकृत असे मुक्ताईनगर येथील व्यापारी रमेशचंद्र खेवलकर, रमेश मंगेश खेवलकर व रवींद्र रमेश खेवलकर हे नेहमीप्रमाणे आपल्या व्यवसाय ठिकाणी असताना 19/12/2024 गुरुवारी रात्री 10:30च्या दरम्यान 3 ते 4 अज्ञात लोकांनी दुचाकीवरती पैसे हिसकावण्याचा प्रयत्न केला. यात झटापटीमध्ये मंगेश खेवलकर यांच्यावरती एक गोळी झाडली व पोटात चाकू घुसल्याचा त्यात गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना जळगाव व नंतर छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आलेले आहे. पुढे बघू नागेश मोहिते साहेब याबाबत सविस्तर.
मध्ये दरोड्यासारखा एक प्रकार काल रात्री घडलेला आहे.
काल रात्री 10:30च्या सुमारास चार अनोळखी मुलं दोन मोटरसायकलवरून प्रवर्तन चौकात आले आणि तिथं मंगेश खेवलकर, रवींद्र खेवलकर आणि रमेश खेवलकर यांच्यावरती चाकून हल्ला झालेला आहे आणि त्यातल्या जखमीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. आम्ही त्यावेळेस त्यांची विचारपूस केली होती, तर त्यांनी त्यावेळेस जखमी आणि त्यांच्यासोबतचे जे साक्षीदार आहेत त्यांनी फिर्याद त्यावेळेस दिली नव्हती. तर आज सकाळी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. भारतीय हत्यार कायदा 425 आणि BNS कायदा 309(6) नुसार जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संख्या 4 असल्यामुळं तो दरोडा नसून जबरी चोरी आहे प्राथमिकदृष्ट्या, तर त्याच्यामुळं आरोपींची संख्या 4 असल्यामुळं आपण जबरी चोरी त्याच्यामध्ये दाखल केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
या प्रकारामध्ये कुठेतरी फायरिंग झाल्याचंही बोललं जाते.
अशी चर्चा गावातही आहे, पण प्रथमोपचार ज्या ठिकाणी जखमींनी घेतला आणि खाजगी दवाखान्यात, तर तेथील डॉक्टरांशीही माझं बोलणं झालेलं होतं आणि सिव्हिल हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांशीही मी माझे सहकारी API Jayesh Patil यांनी संवाद साधला होता. स्वतः उपचार चालू असताना तिथं हजर होते आमचे API Jayesh Patil. तर त्याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला फायरिंग झाल्याच्या जखमेबाबत त्यावेळेस काहीही सांगितलेलं नव्हतं प्राथमिकदृष्ट्या. आज जखमीला संभाजीनगर येथे नेल्यानंतर आम्हाला फोनवरनं अशी माहिती प्राप्त झालेली आहे की त्याच्यावरती फायरिंग झालेलं असावं. तर त्या दृष्टीनं आता वैद्यकीय रिपोर्टमध्ये जे काही येईल त्याप्रमाणे आपण तपास पुढचा करू.